भारतीय समाजात लग्न हे फक्त दोन व्यक्तींचे नाते नसून हे दोन कुटुंबांचे नाते आहे. लग्नामुळे दोन कुटुंबात नाते तयार होते, पण काही वेळानंतर किंवा लग्नानंतर लगेच त्या दोन व्यक्तींमध्ये काही घटना घडतात आणि त्यामुळे ती गोष्ट घटस्फोटापर्यंत येऊन थांबते. पण अनेक लोकांना घटस्फोट कोणत्या कारणांमुळे घेता येतो, तसेच एखाद्या कारणांमुळे घटस्फोट घेता येतो की नाही हे माहीत नसते. तसेच घटस्फोटासंबंधी अनेक गैरसमज असतात. हेच गैरसमज दूर करण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून घटस्फोट घेण्याची नेमकी कायदेशीर कारणे कोणती आहेत, तसेच हिंदू विवाह कायद्यांमध्ये घटस्फोटाची कोणती कारणे दिलेली आहेत याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट अमर पवार आणि आपण बघत आहात Law Talks Marathi. Hindu विवाह कायदा कलम तेरा नुसार आपल्याला काही कारणे दिली आहेत आणि त्या कारणानुसारच घटस्फोट आपल्याला घेता येतो. हीच कारणे आता आपण बघूया. पहिलं कारण आहे ते म्हणजे अडल्टरी, ज्याला विवाहबाह्य संबंध असे सुद्धा म्हणतात. जेव्हा एखादा जोडीदार आपल्या पती किंवा पत्नी व्यतिरिक्त दुसऱ्या व्यक्तीशी विवाहबाह्य संबंध राखतो तेव्हा त्या दुसऱ्या जोडीदाराला घटस्फोटासाठी अर्ज करण्यासाठी तो पात्र होतो. तर मित्रांनो, आता हा जोडीदार पती किंवा पत्नी सुद्धा असू शकते. म्हणजे पत्नीचे जर विवाहबाह्य संबंध असतील तर पती कोर्टामार्फत घटस्फोटासाठी अर्ज करू शकतो व कोर्टाकडून घटस्फोट घेऊ शकतो. आणि जर पतीचे विवाहबाह्य संबंध असतील तर पत्नी कोर्टात अर्ज दाखल करू शकते व घटस्फोट घेऊ शकते. त्यानंतर दुसरा घटस्फोटाचं ग्राउंड आहे ते म्हणजे क्रुएल्टी. याचा असा अर्थ होतो, जर आपला जोडीदार आपल्याला मानसिक किंवा शारीरिक त्रास देत असेल तर हे एक घटस्फोटाचे वैध कारण मानले जाते. मग याच्यामध्ये सुद्धा स्त्री पुरुष समानता आहे. म्हणजे जर पती जर पत्नीला त्रास देत असेल किंवा पत्नी जर पतीला त्रास देत असेल तर दोन्ही सुद्धा एकमेकांविरुद्ध घटस्फोटाचा अर्ज दाखल करू शकतात. तर मित्रांनो, क्रुएल्टीचा अर्ज असे नाही की फक्त मारहाण करत आहे. म्हणजे जर पती पत्नीला मारहाण करत असेल किंवा पत्नी जर पतीला मारहाण करत असेल तर तीच फक्त क्रुएल्टी मानली जाते का? नाही, याचे अनेक प्रकार आहेत. त्याचा एक प्रकार म्हणजे शारीरिक त्रास. त्यानंतर त्याचा दुसरा प्रकार येतो त्या म्हणजे मानसिक त्रास. जसा अर्थ जर पती पत्नीला शिव्या देत असेल किंवा पत्नी जर पतीला शिव्या देत असेल किंवा अगदी टोमणे सुद्धा मारत असेल तो सुद्धा एका मानसिक त्रासाचा भाग आहे. म्हणजे जसं की जर आपला जोडीदार आपला मानसिक छळ करत असेल तर हे सुद्धा एक घटस्फोटाचे कारण होऊ शकते. त्यानंतर येतो जर आपल्या जोडीदाराने आपल्याला सोडून दिले असेल, आपण बराच काळ एकटे राहत असेल तरी सुद्धा आपल्याला या ग्राउंडवर घटस्फोट मागता येतो. त्यानंतर येतो आजार. जर आपल्या जोडीदाराला संसर्गजन्य रोग असेल किंवा दुर्धर आजार असेल तरी सुद्धा दुसरा जोडीदार घटस्फोटासाठी अर्ज करू शकतो. त्यानंतर येतो तो म्हणजे कन्व्हर्जन ऑफ रिलिजन, म्हणजे आपल्या जोडीदार जर दुसऱ्या धर्मात कन्व्हर्ट झाला असेल, त्याने जर धर्मांतर केलं असेल तरी सुद्धा आपल्याला त्या जोडीदाराच्या विरुद्ध कोर्टात घटस्फोटासाठी अर्ज करू शकतो आणि जर त्याने धर्म बदलला आहे हे जर आपण प्रूव्ह केलं तर आपल्याला घटस्फोट मिळतो. जर आपल्या जोडीदाराने जर संन्यास घेतला असेल तरी सुद्धा आपल्याला घटस्फोट मागता येतो. जर आपला जोडीदार सात वर्षापेक्षा जास्त वेळ जर बेपत्ता असेल तर या ग्राउंडवर सुद्धा आपल्याला घटस्फोटाची मागणी करता येते. मित्रांनो, घटस्फोटाचे कारणे यापेक्षाही अनेक असू शकतात. सुप्रीम कोर्टाच्या किंवा हायकोर्टच्या अनेक न्यायनिवाड्यांमध्ये अनेक अशी कारणे दिलेली आहेत ज्या कारणानुसार आपण घटस्फोट मागू शकतो. पण ही ठराविक कारणे आहेत जेणे घटस्फोटासाठी आपण अर्ज करू शकतो. यासाठी काही प्रमाणात पती व पत्नी यांना समान अधिकार दिलेले आहेत. आता हा घटस्फोटाचा अर्ज कुठं करायचा असतो? तर मित्रांनो, घटस्फोटाचा अर्ज हा फॅमिली कोर्टामध्ये करावा लागतो. काही मेट्रो सिटीजमध्ये फॅमिली कोर्ट अस्तित्वात आहे किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी फॅमिली कोर्ट्स अस्तित्वात आहे. नाही तर दिवाणी न्यायालयात आपल्याला घटस्फोटासाठी अर्ज करावा लागतो. त्या अर्जासोबत आपली सर्व जी काही कहाणी असेल, जे काही म्हणणं असेल ते मांडावं लागतं आणि त्याचबरोबर त्या संबंधी पुरावे सुद्धा आपल्याला कोर्टात प्रूव्ह करावे लागतात. या पुराव्यांची तपासणी कोर्टात केली जाते. दोन्ही पक्ष आपले मुद्दे मांडतात, कोर्ट त्यावर आपला आदेश पारित करते. पण कोर्ट यामध्ये समेटाचा सुद्धा प्रयत्न करते, मेडिएशन करते, तसेच हे लग्न टिकावे यासाठी सुद्धा प्रयत्न करत असते. आता बघूया घटस्फोटाचा अर्ज करताना किंवा केल्यानंतर कोणत्या गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागू शकते. तर पहिली गोष्ट आहे तो म्हणजे मेंटेनन्स. या मेंटेनन्ससाठी पती किंवा पत्नी कोर्टात अर्ज करू शकतात आणि त्या सिच्युएशननुसार तुमच्या फायनान्शियल किंवा वैवाहिक जीवनाच्या स्थितीनुसार कोर्ट मेंटेनन्स अर्जावर अर्ज करून पोटगीचा आदेश करते. त्यानंतर येतो मुलाचा ताबा. जर त्या जोडप्याला जर मुले असतील किंवा मुले असतील तर घटस्फोटाचा अर्ज चालू आहे तोपर्यंत ते मूल किंवा मुलगी कुणाकडे राहील याचा निर्णय कोर्ट घेते किंवा घटस्फोटाच्या अर्जासोबत सुद्धा आपल्याला मुलाचा ताबा कोणाकडे राहील याचे पर्याय आपल्याला शोधावे लागतात. न्यायालय अशा वेळी मुलाचे हित कोणाकडे आहे, आईकडे आहे किंवा वडिलांकडे आहे हे ग्राह्य धरून तर आपला तसा निर्णय देते. मुलाचा ताबा हा काही प्रमाणात टेम्पररी किंवा परमनंट सुद्धा असू शकतो.
समजा एखाद्या वेळी जर आईला मुलाचा ताबा मिळाला तर वडिलांना व्हिजिटिंग आवर्स दिले जातात, भेटण्याचा अधिकार दिला जातो, पण हा भेटण्याचा अधिकार हा ठराविक कालावधीसाठी असतो. मित्रांनो, घटस्फोट ही अतिशय संवेदनशील आणि गंभीर अशी प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया करतेवेळी आपल्याला सर्व कायदेशीर गोष्टींची माहिती असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच घटस्फोटाची कायदेशीर प्रक्रिया करताना कायदेशीर सल्ला तज्ज्ञ वकिलांकडून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण आपले एखादे चुकीचे पाऊल आपल्या जीवन खराब करू शकते. हिंदू विवाह कायद्यातील तरतुदी ह्या नवरा आणि बायको यांच्या संरक्षणासाठी आहेत. कायद्यात दिलेल्या कारणांशिवाय कोणत्याही कारणांवर घटस्फोट दिला जात नाही. तसेच सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमध्ये जे काही न्यायनिवाडे आहेत त्यामध्ये सुद्धा जी कारणे आहेत त्या कारणानुसारच घटस्फोट कोर्टाला देता येतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.